मुंबई आग्रा हायवेवरील गरवारे पॉईंटजवळ आरटीओच्या पथकानं पिकअप गाडी अडवली. ही गाडी टोमॅटोने भरलेली होती. गाडीचे सर्व कागदपत्रे असून देखील गाडी का अडवली असा सवाल संतप्त शेतकऱ्यांनी केला.
सहा सात लोकांच्या जाळ्या घेऊन आलो आम्ही. आरटीओना गाडी दाबली साईडला, गाडी साईडला उभी केली. पहिला ड्रायव्हर आला, ड्रायव्हरला शिव्या द्यायला लागला आई माईवरून. आणि मग तीन घंटे झाले गाडी तर थांबवली, पुऱ्या मालाची नुकसान होऊन गेली तांबाट्याच्या. आता या मालाची नुकसान भरपाई ती आरटीओ देतील का सरकार देईल? हा आम्हाला निकाल पाहिजे. ही गाडी इथली इथंच उभी राहील आता. आणि पंचवीस हजार रुपयाची केस केली त्या गाडीवाल्यावर. काय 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 चुकी केली का त्यांना? जाळ्या गाडीत भरल्या म्हणून तांबाट्याच्या का लोक घेऊन हिंडायचे होते त्यांनी? आज सत्तर ऐंशी जाळीची नुकसान होऊन गेली आमच्यावाल्या शेतकऱ्याची. आम्ही सकाळपासून सहा वाजेपासून शेतामध्ये काम करतो. उपाशी कराडे हे शेतकरी, हे अंगाला कपडा सुद्धा नाही त्यांच्यावाल्या. आणि आरटीओ लोकांनी पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये दंड करायचे आणि तीन तीन घंटे थांबवायचे.
पाच हजार म्हणत होता.
आणि पाच हजार रुपये दंड मागत होता.
या गाड्या गेल्या त्यांना काहीच नाही.
गाडी मारली आमच्या, दाबली त्यांना. मी म्हणलो साईडला घ्या, गाडी पलटी होईल.
पेपर गाडीचे पेपर दिले, सगळे दिले.
आणि पेपर दिले त्यांना. त्यांनी मग ड्रायव्हर उतरला, शिव्या द्यायला लागला गाडीवर. मी म्हणलो त्यांना, मग ते डायरेक्ट शिव्या द्यायला लागले. मी त्यांना म्हणलो, ते म्हणून जमा करा, मी नाही तर पै तो ड्रायव्हर मग म्हणा पैसे द्या, नाही तर मग गाडी जमा करून टाकू.
आणि तो आई मला शिव्या द्यायला लागला.
शिव्या द्यायला लागला तो मला.
एकीकडे दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, शासनानं शेतकऱ्यांना मदत करायला हवी, तर त्यांच्या कामकाजात सरकारी कर्मचारी अडथळा का आणत आहे असा सवाल इगतपुरीतील शेतकरी बांधवांना पडलाय. शासनाकडूनच जर पिळवणूक होत असेल तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा या संभ्रमात शेतकरी पडले आहेत. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.